आपण बघितलं की मागच्या पंचवार्षिकला ज्या वेळेला आमदार किरण लहामटे साहेब निवडून आले त्यावेळेला त्यांना एक लाख तीन हजार काहीतरी मतं पडली होती आणि आता त्यांना बहात्तर हजार का चौऱ्याहत्तर हजार अशा पद्धतीनं मतं पडली. ते चाळीस पन्नास हजार मताचं डाऊनफॉल त्यांचं झालेलं आहे. आता त्याच्या मतांचं विभाजन झालं वैभव भाऊ आणि अमित भांगरे लहामटेंच्या विरोधकांच्या, आणि म्हणून तांत्रिकदृष्ट्या त्यांचा विजय आपल्याला दिसतोय. लौकिक अर्थाने मतपेटीतून जो जास्त मतं घेऊन आला घटनेनुसार आणि लौकिक अर्थाने दोन्ही अर्थाने तो निवडून आला, आमदार झाला. <clears throat> परंतु एकूण ते म्हणतात मी पाच वर्षामध्ये एवढं काम केलं आहे, मी एवढा लोकांना भेटतोय, परंतु एकूण जर निरीक्षण पाहिलं तर त्यांचा पाच वर्षामध्ये पन्नास हजारांनी ते मागं आले मताच्या हिशोबाने.
बरोबर, हां,
आणि त्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये जे सगळे विकास कामं म्हणजे फक्त रस्ते, विकास कामं म्हणजे फक्त रस्त्यांचे कामं होते, त्या रस्त्यांच्या कामामध्ये जो त्यांनी मी फार प्रगती करतोय किंवा ते बांधकामांवर फक्त ते सरकारच्या धोरणानुसार पैसे खर्च झाले, परंतु दहा वीस टक्के रकमासुद्धा अद्यापर्यंत त्या कॉन्ट्रॅक्टरच्या किंवा आलेल्या कामं सगळे ठप्प झालेले आहेत. आता परत निवडणुका होऊन सरकार येऊन एक वर्ष झाले, परंतु खाली पैसे आले नाहीत तालुक्यामध्ये, त्याच्यामुळे सगळे कामं ठप्प आहे.
आले नाही, बरोबर.
आणि ह्या सगळ्या बाबीचा परिणाम निश्चित जनमतावर झालेला दिसतोय की त्याच्यामध्ये आणखी थोडंसं कमी होईल असं मला चित्र जे त्यांची मतं पडली होती त्याच्यामध्ये अजून घसरण होईल असं मला प्रथमदर्शनी वाटते.